Karan
इकडे दीदी, इकडे दीदी, इकडे
ए बाबू ए
दीदी, दीदी इथं बस तू जरा, इथं बसा. हा बस इथं.
ए वैदू हाय करा हाय. पिलू कुठं बघते?
लावताना ती पाठवू काय तुला तिकडे ती माणसं आली ती.
कंटाळला कंटाळला.
बासू एक
लावा. दिसलो. अरे काय रे, नाही पण ते इथं
पुण्या दिवस किती वर्ष करतोय लावणी तू?
तरी पण सात आठ वर्ष झाले.
किती वर्ष झाली?
सात आठ वर्ष झाली.
बस एवढेच?
एवढी जेवढी आताच लावायला लागली मी.
म्हणजे आता शिकलायस तू.
आता शिकलो. सात आठ वर्ष झाली हो तरी पण.
आता आपलं आज होईल लावणी.
आज लावणी होईल.
आणि मग उद्या उद्या कोणाचे जाणार?
उद्या पण आपल्याच गावात.
आपलं गाव कोणाकडे आहे?
काय धसाऱ्यांपैकी.
बाकी काय बोलतोय?
बाकी काही नाही.
काय सांगू शकतो तू?
काय सांगणार आता?
आज चिखल लिपणे आहे.
काय म्हणताय?
चिखल लिपणे आज आहे हो.
आज
आज आजच्या दिवशी लावणी झाल्यानंतर चिखल
चिखल लिपणे.
चिखल लिपणी.
लिपणी.
जो मालक असतो त्याला चिखलात.
जो मालक असतो त्याला चिखलाने लिपायचं असतं.
हा हम्म ओके, ठीक आहे, धन्यवाद. सांग लावणीबद्दल काय सांगू शकतो आपण? एवढ्या वर्ष लावणी करतोय, भात करतोय, भात भात लावणी करतोय, काय बोलू शकतो तू? बोल,
मी काय बोलू,
काय बोलशील काय?
तुला बोलू.
आता तू किती वर्ष लावणी करतोय?
लावणी हा जवळजवळ पिढून पिढ्यान गेले,
पिढ्याने पिढ्या गेल्या तुझ्या.
पिढ्यान पिढ्या गेले.
मग आता तुझी कितवी पिढी चालू आहे या लावणीमध्ये?
आमची आता सातवी आहे,
ही सातवी पिढी.
सातवी.
साठवी. अच्छा, सातवी सातवी म्हणायचं असं काय? काय म्हणतात आता? आता काय बोलशील तू?
अरे मला दारूच नाही भेटत.
दारू आता दिवसभर दारू पियाला.
आणि एवढ्या वर्षाचं म्हातारा कुठं आहे की
हा,
अरे माझं माझं कंबर दुखते रे जाम.
आणि
अरे हातपाय रे दुखतात.
मी काय डॉक्टर नाही रे.
डॉक्टर आपल्याकडे नाही ना, जवळ नाही ना. अरे कड्या दुखतंय, कड्या
कड्या कुठल्या?
पायाच्या.
अच्छा, पायाच्या कड्या दुखतायत.
मी बघ राहो.
बीज. ठीक आहे, ठीक आहे.
तर म्हणजे सांगायचं तसं तर आता हे जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष आम्ही शेती करत आहोत.
हा
आणि आमचा हा व्यवसाय म्हणजे शेतीचा धंदा आहे असं, आणि त्याच्यावर आमचं पोट पाणी आहे
शे हा शेतीचा. हा,
आणि आम्ही शेतात काम करतो.
आता किती वर्ष झाले तू बोललास की सात साठ पिढी झाली तुझी, साठ.
नाही नाही, तीस चाळीस वर्ष आला आहे म्हणजे जवळजवळ आता हे
मग किती वर्ष?
नाही नाही गुरुजी नाही सर.
पन्नास ते साठ ही पिढी म्हणजे आता या येणारी पिढी अशी आहे.
अच्छा अच्छा. हा हा हा.
म्हणजे आता हे नवीन वर्षाची काही सुरुवात
आता उद्या कुठे जाणार तू लावणीला? कसं काय उद्या कुठे जाणार लावणीला?
या लावणीला असं म्हणजे गावात आपल्या प्रत्येक ठिकाणी आपली गावातली जी शेती आहे ती सगळ्यांची पुरी करायची असते ना.
हा ओके.
प्रत्येकांची काही लावणी चालूच आहे, प्रत्येकांची लावणीला असतोच.
हम्म हम्म हम्म.
बरं ठीक आहे.
आता कमीत कमी एकोणीस ते वीस तारखेपर्यंत वार दिलेले आहे लावणीची.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाला वार देत आहे.
प्रत्येकाला वार दिलेला आहे.
हम्म. शेतकऱ्याला या भात लावणीतून काय उत्पन्न होतं का, की काय नुकसान वगैरे होतं? आता बाजूने आपल्या विरा जातोय, काय भेटतं का? काय वाटतं, तू काय सांगशील शेतकऱ्याबद्दल, काय बोलशील या शेतीतून? काय काय म्हणतो सुन्यादा? बोल सुन्यादा, काय सांगशील तू?
काय सांगणार आता?
काही टायमाला असं एखाद वर्ष जर जास्ती पा नदीचं पाणी जर शेतात घुसलं तर शेतीचं फार नुकसान होतं.
हा, म्हणजे शेतकऱ्याला याच्यातून
शेतकऱ्याचा त्याच्यात काहीच फायदा होत नाही.
हा जर आलं तर त्याचं, नाही तर मग सगळं नुकसानमध्ये जात आहे.
लय कटाळा आलाय.
कसला कंटाळा आला तुला?
शेतीचं शेतीचं नाही, शेत लाव, शेतीत काम करणं
शेतीचा लय कटाळा आलाय लावून लावून. गंगे जाम जाम मला कटाळा आलाय,
<laughs> हा.
परवडत नाही.
परवडत नाही.
असं आहे.
आजचा लाचचा दिवस आहे लावणीचा. अं, तो म्हणत होता की एकदा लावणी झाल्यानंतर अं, ला शेतकऱ्याला मातीने लिपवलं जातं, म्हणजे त्याला हे केलं जातं. आणि आज लाचचा दिवस, आज लाचच्या दिवसात पन्नास गुंठ जमीन लावून होईल. आज हे झालं, हे पूर्ण एंड होत आलाय. बघा, ही कोकणातील हे असं आहे, हे तिकडे अशात एका दिवसाला पंधरा ते वीस माणसं शेती लावी करते. आता ह्यातून जे उत्पन्न होईल, आता हे जगेल न जगेल त्याच्यावर डिपेंड आहे. आणि त्यानंतर मग भात येणार, त्यानंतर जे शेतकऱ्याला ह्यातून काय जो भेटेल नफा तोटा काय असेल तो त्याच्यावर डिपेंड असेल. बघूया आता पुढे काय होतंय. लास्टचा तर आता चिखल लिपणी असेल, बघूया काय असेल.